सर्वांना नमस्कार. आता आपल्याला सपोर्टिव्ह सुपरविजनमध्ये सब सुपरवायझरचं लॉग इन कसं करायचं हे आपण बघणार आहोत. याच्यासाठी आपण सर्वांनी अगोदर पोषण ट्रॅकर चोवीस पॉईंट दोन अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्यानंतर आपण सर्वप्रथम supervisor C D P O log in करून लॉग इन करणार आणि लॉग इन करताना जो अगोदरच ऑलरेडी आपला जो I D आहे तो आपण I D टाकणार आहोत. I D टाकल्यानंतर पासवर्ड जसं आपल्याला मेसेजमध्ये सांगितलेलं आहे की capital T E M P, फक्त टी कॅपिटल टाकायचं, ॲट the rate जो आपला मोबाईल नंबर पोषण ट्रॅकरला दिलेला आहे तो टाकायचा. अशा प्रक प्रकारे आपलं लॉग इन पोषण ट्रॅकरला होणार. धन्यवाद.